Can husband receive the maintenance from his wife? नवरा त्याच्या बायकोकडून मेंटेनन्स मागू शकतो का? याचं उत्तर आहे हो. समजा नवरा आणि बायको विभक्त झालेत किंवा डायव्होर्स घेतला आहे आणि पत्नीने त्या नवऱ्यावर डोमेस्टिक व्हायलन्सची केस केली आहे आणि नवऱ्याकडे पैसे नाही आहेत, तो नोकरीवर नाही तर तो त्याचं पोट भरू शकत नाही. अशा सिच्युएशनमध्ये नवरा section twenty four Hindu Marriage ॲक्टखाली कोर्टात अर्ज करू शकतो की मला माझ्या बायकोकडून मेंटेनन्स मिळावा. नंतर सेकंड सिच्युएशन, समजा नवऱ्याला चांगली नोकरीच नाही आहे आणि ते तर विभक्त झालेत पण त्याला त्याचं पोट भरण्या इतके पैसे मिळत नाही आहेत, तर मग अशा सिच्युएशनमध्येही तो कोर्टाला सांगेल की आम्ही आमचा डायव्होर्स झाला आहे आणि मी माझा स्वतःचा मेंटेनन्स नाही करू शकत, मी माझं पोट भरू शकत नाही. अशा सिच्युएशनमध्ये पण नवरा बायकोकडून मेंटेनन्स मागू शकतो. सेक थर्ड नंबर की समजा नवरा हँडिकॅप आहे, मानसिकदृष्ट्या शारीरिकदृष्ट्या असमर्थ आहे काम करण्यासाठी, तर अशा ह्याच्यातही नवऱ्याला बायकोकडून मेंटेनन्स मागता येतो आणि कोर्टात अर्ज करता येतो. थर्ड, समजा न लग्न झालं आहे तेव्हा नवरा मिळवतो आहे, समजा ड्रायव्हर आहे आणि त्याचा ॲक्सिडेंटमध्ये पाय गेला आणि ते नंतर सेपरेट झालेले आहेत, तर मग आता त्याला ज्या स्किलवर तो पैसे मिळवत होता तो पायच गेला आहे ड्रायव्हर असल्यामुळे, तो त्याला ड्रायव्हिंग करू शकत नाही. अशा सिच्युएशनमध्येही तो बायकोकडून मेंटेनन्स मागू शकतो. अशा प्रकारे आपण नवरा हा बायकोकडून कधी मेंटेनन्स मागू शकतो हे बघितलं आहे. माझ्या हिंदू मॅरेज ॲक्टच्या लेक्चर्समध्ये तुम्हाला हे डिटेल माहिती मिळू शकते.